नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छोले भटुरे बनवत आहोत. तर भटुरे जे आहेत ते या पद्धतीने बनवल्यामुळे खूप मस्त असे टम्म फुगतात आणि टेक्स्चरही खूप मस्त येतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. त्यानंतर एका कुकरमध्ये हे जे छोले आहेत ते पाण्यासहित टाकायचे. यामध्ये 0.75 चमचा मीठ घातले, त्यासोबतच आणखी एक ग्लासभर पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला छोलेसाठी थोडासा काळपट रंग पाहिजे असेल तर यामध्ये सुकलेला आवळासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर याला झाकण लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छोले शिजत आहेत तोपर्यंत भटुऱ्यांसाठीचं पीठ मळून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाट्या मैदा घेतला आहे. त्यासोबतच यामध्ये 3 टेबलस्पून बारीकवाला रवा घातला आहे. यामुळे भटुरे जे आहेत ते बराच वेळ फुगलेले राहतात. त्यानंतर यामध्ये 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. त्यासोबतच 1 चमचा मीठ घालायचे. त्यानंतर यामध्ये 3 चमचे दही घातलं आहे. तर दही जे आहे ते घट्ट असावं. तर घातलेले सगळे जिन्नस पहिल्यांदा मिक्स करून घेतलेत. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. पीठ मळताना खूप जास्त घट्टसर असं नाही मळायचे, एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घेणार आहोत. जमेल तेवढं प्रेस करत पीठ मळायचे. तर इथे मी साधारणतः 5 ते 7 मिनिटं या पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. याच कारणाने भटुरे जे आहेत ते मस्त असे टम्म फुगतात.
तर तुम्ही इथे बघू शकता पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता याला थोडंसं तेल लावून यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 तासांसाठी याला रेस्ट देणार आहोत. या प्रोसेसला वेळ लागतो, पण याचा फायनल रिझल्ट जो आहे तो खूप छान येतो. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया.
तर हे असंच एका बाजूला ठेवून देऊयात. तर दुसरीकडे लो टू मीडियम हीटवर कुकरच्या 4 शिट्ट्या घेतल्या आहेत. कुकरनुसार तुम्हाला कमी अधिक वेळ लागू शकतो. यानंतर गॅस बंद करून एका कढईमध्ये तेलाच्याच पळीने 2 पळ्या तेल घातले. तेल छान असं तापलं की 1 चमचा जिरं घालायचे. जिरं छान असं फुललं गेलं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यासाठी 2 तमालपत्र आणि 1 दालचिनीचा तुकडा, त्यासोबतच 3 हिरवी वेलची आणि 1 मोठी वेलची घातली आहे. तर हे सगळं साधारणतः 1 मिनिटभर फक्त परतून घेतलंय. परतून झालं की यातच 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे. त्यानंतर कांद्याला डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की एक हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये ॲड केली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याला डार्क रंग आलेला आहे. तर आता यामध्ये 1 मोठा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे.
पेस्ट घातल्यानंतर अर्धा मिनिट फक्त परतून घेतला आहे. तमालपत्र यामधून मी बाजूला काढून घेतलं आहे, कारण याचं काम झालेलं आहे. तुम्ही बाजूला नाही काढलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतले होते, त्याची प्युरी यामध्ये घालायची आहे. प्युरी घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं परतून घेतलं आहे. टोमॅटोचं पाणी कमी झालं की यामध्ये ड्राय मसाले घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घातला आहे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 2 चमचे chole masala घातला आहे. chole masala तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. त्यासोबतच यामध्ये 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा हळद घालायची. तर घातलेले सगळे मसाले एकजीव करून घेतलेत. मसाला परतण्यासाठी यामध्ये मी 1 वाटी पाणी घातले, ज्यामुळे मसाला व्यवस्थित परतला जाईल. पाणी घातल्यानंतर मसाला छान असा शिजवून घेणार आहोत, ज्यामुळे याला मस्त असं तेल सुटतं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. तर इथे आपण छोले शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचे. मसाला छान असा परतून झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता शिजवलेले छोले यामध्ये घालणार आहोत. छोले सुद्धा एकदम व्यवस्थित शिजले गेले आहेत. शिजवलेल्या छोल्यांपैकी पळीभर छोले घालून पळीनेच ते स्मॅश केले आहेत, ज्यामुळे छोलेच्या भाजीला दाटसरपणा येतो. तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करा. स्मॅश करून झालं की उरलेले सगळे छोले या मसाल्यांमध्ये घालायचे आहेत. मिक्स करून घेतलं की यावर झाकण ठेवून 3-4 मिनिटांसाठी लो फ्लेमवर एक वाफ काढणार आहोत, ज्यामुळे सगळे मसाले एकजीव होऊन भाजी एकदम चवदार होते. झाकण काढल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. गरज वाटलीच तर थोडंसं गरम पाणी घातलं तरी चालेल. त्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या मधोमध चिरून घातल्या आहेत. त्यानंतर मस्त अशी फोडणी देण्यासाठी 3 चमचे साजूक तूप घेतलं आहे. ते मस्त असं कडकडीत गरम करून यावर घालायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर आता भटुरे बनवायला घेऊयात. तर त्यासाठी आपण जे पीठ भिजत ठेवलं होतं ते पुन्हा एकदा मी मळून घेतलं आहे. त्यानंतर जेवढ्या आकाराचे भटुरे बनवायचे आहेत तेवढंच पीठ घेऊन कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलं आहे. तर आता सगळ्या बाजूने एकसारखं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड किंवा पातळ नाही लाटलं आहे. तर इथे मी गोल आकाराचे भटुरे बनवले आहेत. तुम्ही ओव्हल शेपमध्ये सुद्धा बनवू शकता. दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. लाटून झाल्यानंतर लाटलेली बाजू ही खालच्या साईडने करायची आहे आणि खालची बाजू ही वरच्या साईडला करून मग गरम तेलामध्ये भटुरे सोडायचे. तर आता दोन्ही बाजूने गोल्डन रंगावर तळून घ्यायचे. तळताना यावर तेल सोडल्यामुळे भटुरे मस्त फुगतात.
याच पद्धतीने दुसरे भटुरेसुद्धा तळून घेतले आहेत. तर आता सर्व करूयात. तर आजची ही छोले आणि भटुरे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.